तर नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या P S D fashion पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चाळीस छातीचं फोर टक्स blouse कसं शिवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण याचं मापं जे आहेत ना ते बघून घेऊया. आणि या ब्लाऊजचं मी आधी तुम्हाला जे पेपर कटिंग आहे ते दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण blouse पीसवर ठेवून आणि मग त्याची कटिंग बघणार आहोत आणि त्यानंतर त्याची स्टिचिंग जी आहे ती बघणार आहोत. तर या ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे ती आहे चौदा इंच. हे बघा, चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे, त्यामध्ये आपण एक इंच प्लस करणार आहोत, म्हणजे आपली ब्लाऊजची पूर्ण उंची जी आहे ती पंधरा इंच होणार आहे. आपल्या छातीचं जे माप आहे ते चाळीस इंच आहे, त्यामध्ये आपण दीड ते दोन इंच आपण मार्जिन जे आहे एक्स्ट्रा ते ॲड करणार आहोत. त्यानंतर आपलं कंबर आहे चौतीस, पाहीची जी आपली जी लांबी आहे ना ती पावणे नऊ आहे, दंडघेर आपला अकरा आहे, पूर्ण जो राऊंड असतो तो अकरा, तर त्याचा जर हाफ केला तर तो साडेपाच इंच येतो. पुढचा गळा आहे साडेसहा, मागचा गळा हा आहे सव्वा सात इंच. आपलं जे रेडी शोल्डर असणार आहे, जो शोल्डरचा जो बेल्ट असणार आहे, जी पट्टी असणार आहे ती आपली किती दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे तीन इंच असणार आहे. आणि आपलं यासाठी आपण शोल्डर जे घेणार आहोत ना ते सहा इंच आणि मुंडा जो असणार आहे आपला तो साडेसहा इंच आपण घेणार आहोत. तर चाळीस छातीचा blouse म्हटल्यानंतर ही येते दहाची घडी. आपण आता दहाच्या घडीचं blouse जे आहे ते बघणार आहोत. तर कसलाही वेळ वाया न घालवता आपण आता पटकन आपल्या ड्राफ्टिंगला सुरुवात करूया. आता हे मी साईडला ठेवते. आता हे blouse पीसचं आपल्याला नंतर काम आहे, हे बघा. आणि हे आपले माप आहे ते मी इथेच ठेवते. आता यावरती आपण आपले जे माप आहेत ते घेणार आहोत. हे बघा, त्यासाठी आपण आधी उंची टाकून घेणार आहोत ब्लाऊजची. आपल्या ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे ती आहे चौदा इंच आणि त्यामध्ये एक इंच आपण प्लस करणार आहोत, म्हणजे पूर्ण होईल आपली पंधरा इंच. हे बघा, आपण इथे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट हा सेपरेट पेजवरती काढणार आहोत. तर पंधरा इंचांवरती मी इथे एक मार्किंग करून घेते. तितकीच मार्किंग आपल्याला इथे पुढे करायची आहे आणि इथे एक सरळ रेषा आपण आखून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे इथे आपण एक सरळ रेषा आखून घेतली. आता आपण इथे शोल्डरचं माप जे आहे ते टाकणार आहोत. आपण शोल्डर इथे सहा इंच घेणार आहोत, कारण आपला गळा जास्त डीप नाही आहे. हे बघा, सहा इंचांवरती इथे मी शोल्डरची मार्किंग केली आणि आता इथून आपण मुंड्याची मार्किंग जी आहे ती करून घेणार आहोत. आता इथे आपण साडेसहा इंचांवरती मुंड्याची मार्किंग जी आहे ती करून घेणार आहोत. हे बघा, आणि अशा प्रकारे आपण इथे हा बॉक्स तयार करून घ्यायचा.
हे बघा अशा प्रकारे इथून आता अर्धा इंचांवरती एक मार्किंग करायची आणि आपण इथून एक क्रॉस बॅक जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. या मागील मुंड्याचा शेप देण्याकरता असतो. असं केल्याने आपलं blouse जे आहे ते आर्मोलमध्ये पाठीमागून ओढल्या जात नाही. तिथून आपण आता एक इंचांवरती मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर आपल्या शोल्डर शोल्डरपासून ते आर्मोलपर्यंतचा आपल्याला इथून असं हाफ करून इथे मार्किंग करून घ्यायची. हा पॉईंट हा पॉईंट आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. आता आपण आपल्या ब्लाऊजच्या घडीचं माप जे आहे टाकून घेऊ. आपण हे बघा दहाची घडी आहे, आपण दहाच घडीवर म्हणजे दहा इंचांवरती माप टाकून घेऊ आणि तिथून पुढे आपण दोन इंच जे आहे शिलाई मार्जिन आपण इथून ॲड करणार आहोत. आणि आता आपण इथे आपल्या आर्मोलचा जो राऊंड आहे ना तो शेप देऊन घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे इथून आपण मागच्या आर्मोलचा शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथून आता आपण आपल्या कमरेचं मार्किंग जे आहे ते करायचं आहे. कंबर आहे चौतीस, चौतीसचा चौथा भाग इथे टाकायचा आहे, तो म्हणजे किती येईल. जर तुम्हाला जर नसेल जमत किंवा येत नसेल तर सिम्पली टेप असा फोल्ड करायचा, पुन्हा एकदा इथे असा फोल्ड करून घ्यायचा आणि बघायचं किती येतं. हे बघा किती आलं, साडेआठ इंच. जर तसं नसेल जमत तर सिम्पली इथून forty eight divide by four is equal to हे बघा साडेआठ इंच इथे राईट आलेला आहे. म्हणजे आपण आपली जी कंबर आहे ते आपण साडेआठ इंचांवर घेणार आहोत. हे बघा साडेआठ इंचावरती एक मार्किंग करायची, तिथून पुढे एक इंच आपलं बॅक टक्ससाठी असणार आहे आणि तिथून पुढे दोन इंच आपले शिलाई मार्जिन असणार आहे. या रेषा इथून अशा जोडून घ्यायच्या, हे मार्किंग केलेलं आहे ना हे असं व्यवस्थित जोडून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आता आपण इथून टक्सची मार्किंग जी आहे ती करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे हा टेप जो आहे ना तो इथून फोल्ड करायचा. हे बघा अशी एक मार्किंग करायची. आणि आता आपल्या ब्लाऊजला हाईट आहे त्यामुळे आपण इथे पाच इंचांवरती हा मागच्या बॅक साईडचा जो टक्स आहे ना तो इथे घेणार आहोत अशा प्रकारे. आणि इकडनं आपण अर्धा अर्धा इंचाचा टक्स देणार आहोत आणि इथून अशा प्रकारे आपण ह्या रेषा ज्या आहेत ना पॉईंट दिलेले ते आपण जॉईन करून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपलं इथे बॅक साईडचं जे ड्राफ्टिंग आहे ते कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर इथे एक पॉईंट सांगते तुम्हाला की blouse जेव्हा आपण इथे हा टक्समध्ये आपण इथे मायनस करतो ना, हा टक्स जेव्हा इथे शिवतो तर हे blouse खाली उतरलं जातं. हे बघा तुम्हाला तुमच्या लक्षात येतच असेल की ते blouse खाली उतरत आहे, तर हे उतरू नये त्यामुळे आपण इथे अर्धा इंच मायनस करायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे इथे आधीच मायनस करून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर इथे प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे इथे आपल्याला हे मायनस करून द्यायचं आहे आणि हे सगळं जे आहे ते आपलं मायनसमध्ये जाणार आहे. हे बघा हे पण आपलं मायनसमध्ये जाणार आहे, हे आपण नंतर कट करणार आहोत.
हे बघा अशा प्रकारे. आता आपण इथे गळ्याची मार्किंग जी आहे ती करून घेऊ. आता या केसमध्ये आपलं रेडी शोल्डर होतं दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे दोन, सव्वा दोन, अडीच आणि दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे तीनला दोन रेषा कमी इतकं आपलं रेडी शोल्डर होतं, बरोबर. हे बघा इथे आपलं रेडी शोल्डर असणार आहे, प्लस पुढे पाव इंच इकडनं आणि पाव इंच तिकडनं शिलाई मार्जिनसाठी म्हणजे अर्धा इंच जाईल अशा प्रकारे. आणि इथे आपलं आता जी गळा रुंदी आहे ती उरली आहे पावणे तीन इंच, बरोबर. आता इथे पावणे तीन इंच उरलं. मागचा गळा किती होता आपला सात पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा सात इंच. हे बघा सव्वा सात इंच हा मागचा गळा आहे. तिथून पुढे आपण अर्धा इंचांवरती शिलाई मार्जिनसाठी ॲड करणार आहोत, म्हणजे आपलं गळ्याचं माप जे आहे ते इथे. आता इथे पावणे तीन इंच होतं, आता आपण इथे चार इंचांवरती हे बघा इथे हे बघा पावणे तीन इंच आहे, पावणे तीन इंच, तर आपण इथे तीन इंचांवरती माप कर इथे एक मार्किंग करून घेणार आहोत. सॉरी मी मगाशी चार इंच बोलले, तर इथे चार इंचांवरती एक मार्किंग करून सरळ रेषा आपण इथे ड्रॉ करून घ्यायची आणि इथे हा असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता हा बॉक्स तयार केल्यानंतर इथे आपल्याला गळ्याचा शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे इथे गळ्याचा गोल शेप देऊन घ्यायचा. आता आपली इथे पाठीमागच्या गळ्याची जी संपूर्ण ड्राफ्टिंग आहे ना ती झालेली आहे. इथून आपलं शोल्डर उतरू नये त्यासाठी इथे अर्धा इंचांवरती एक मार्किंग करायची आणि असं इथे आपल्या शोल्डरला उतार जो आहे तो इथे अशा प्रकारे देऊन घ्यायचा. आता आपण ही कटिंग करून घेऊ. इथे तुम्हाला एक पॉईंट सांगायचा राहिला, इथून आपल्याला एक पाव इंच पाव इंच असतं, पाव इंचांवरती आपल्याला इथे खाली असं क्रॉस जायचं आहे, जेणेकरून आपल्या आर्मोलमध्ये ना सुन्या किंवा असा घोळ येत नाही. हे बघ असे अशा प्रकारे. आता कटिंगच्या वेळेस बघा तुम्ही, हे बघा हे बघा इतकंसं आपल्याला मायनस करून टाकायचं आहे. हे बघा तर आपली इथे अशा प्रकारे बॅक साईडची जी ड्राफ्टिंग आहे आणि कटिंग पूर्ण झालेली आहे. आता आपण इथे फ्रंट साईडची बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक अजून एक न्यूजपेपर जो आहे तो घेतलेला आहे.
आता काय करायचं, हे जे आहे ना आपल्याला असं जसं यावरती आपण ते ड्रॉ करून घेणार आहोत. तत्पूर्वी इकडनं आपण पाव इंचांवरती एक मार्किंग करून घेणार आहोत. आपण हे पाव इंच शिलाई मार्जिनसाठी जे आहे ना ते आपण घेणार आहोत. हे आपण फ्रंट ओपन आहे ना त्यामुळे, आणि इकडनं आपल्याला एक इंच एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. फ्रंट साईडमध्ये एक्स्ट्रा घ्यायचं असतं बॅक साईडपेक्षा, त्यामुळे आपण हे पार्ट जे आहेत ते वेगवेगळे आपण इथे ड्रॉ करणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, आता आपण आहे ना अशा प्रकारे हे ठेवून आणि असेच्या असेच आपण इथे ड्रॉ करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण आपला बॅक पार्ट जो आहे तो आपण दुसऱ्या पेपरवरती आहे तसं ड्रॉ करून घेतला. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. आता हे साईडला ठेवल्यानंतर आता इथे काय करायचं, इकडनं हे सोडून द्यायचं. आता इथे आपल्याला फ्रंट पार्टचे जे आहे ते मार्किंग आपल्याला इथे आर्महोलची मार्किंग जी आहे ती करायची आहे सहा इंचांवरती. हे बघा इथे आपलं सहा इंचांवरती आर्महोल होता आहे तसंच मी इथे ड्रॉ करून घेते आणि वरतून आपला साडेसहा इंच असणार आहे. हे बघा अशा प्रकारे तो आपण उतार दिलेला आहे ना तो, त्यामुळे तो तसा आहे. इकडनं अर्धा इंच हे बॅक बॅक साईडसाठीच असणार आहे. हे बघा, त्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंच मागे जायचं आहे आणि इथून आपल्याला आपल्या फ्रंट आर्महोलचा शेप जो आहे तो इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला एखादा पॉईंट जो आहे तो समजत नसेल मैत्रिणींनो तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारायचं आहे. काही डाऊट असेल तुमचे तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारायचे आहेत, मी नक्कीच तुम्हाला त्यावर मार्गदर्शन जे आहे ते करेल. हे बघा इथे आपण आपल्या छातीची घडी जी आहे ती टाकून घेऊ. इथून पुढे दहा इंच दहा इंच पुढे दोन इंच शिलाई मार्जिन आणि पुढे अर्धा इंच आपल्या टक्ससाठी लागणार आहे. हे असं कंटिन्यू करून घेऊ. इकडनं आपण आपल्या गळ्याची मार्किंग जी आहे ती करून घेऊ. आपला पुढचा गळा होता सहा इंच, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून साडेसहा इंचांवरती एक मार्किंग करून घेते. इथे दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे तीन आपलं शोल्डरचा जो रेडी आहे बेल्ट तो त्यासाठी पाव इंच इकडनं पाव इंच तिकडनं शिलाई मार्जिनसाठी सव्वा तीन इंचांवरती एक मार्किंग करून घेते. पावणे तीन इंच आपलं गळारुंदी जी आहे ती आली होती. त्यानंतर इथे मी तीन इंचांवरती एक मार्किंग करते. इथून एक सरळ रेषा जी आहे ती मी अशी ड्रॉ करून घेते आणि इथे अशा प्रकारे एक बॉक्स जो आहे तो मी तयार करून घेते. आणि इकडनं आपण आपल्या पुढच्या गळ्याचा शेप जो आहे तो इथे आपण असा देऊन घेणार आहोत. तुम्ही एखाद्या गोलाकार वस्तूची वस्तूनेही इथे शेप जो आहे तो देऊन घेऊ शकता. आता इकडनं आपल्याला शोल्डर उतारासाठी इथे अर्धा इंच खाली आपण एक मार्किंग करून घेते आणि अशा प्रकारे इथे क्रॉस जो आहे तो देऊन घेते, जेणेकरून आपले शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. त्यानंतर आता आपल्याला इथे आपला जो मेन टक्स आहे ना त्यासाठीची मार्किंग करायची असते. तर आता आपण इथे आपला जो मेन टक्स आहे ना त्याची मार्किंग आपल्याला इथे करायची आहे. तर इकडनं आपण अकरा इंचांवरती एक मार्किंग करणार आहोत. आता अकरा इंचांवरची ही मार्किंग कशी, तर मी तुम्हाला एक पटकन शॉर्टकटमध्ये सांगते. तर आपली छाती आहे चाळीस, त्याचा दहावा भाग केला तर येतात दहा, प्लस त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायची आहे म्हणजे अकरा इंच. आता अजून एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते. थर्टी एट बरोबर, त्याचा समजा आपण दहावा भाग केला तर ती येते आपली साडेनऊची घडी, प्लस त्यामध्ये आपण एक इंच ॲड केलं तर आपलं इथे येतं टेन पॉईंट फाईव्ह. तर अशा प्रकारे आपलं जे आहे ते येणार आहे. इथे अशाच प्रकारे तुम्ही अजून एक्झाम्पल्स जे आहे, जर तुमची थर्टी सिक्सची असेल तर समजा तुम्ही इथे नऊ म्हणजे कितीचं येतं आपलं, हे बघा thirty six upon ten is equal to आपली नऊची घडी, त्यामध्ये एक इंच ॲड केलं तर आपलं तुमचं दहा दहा इंच, म्हणजे तुमचा हा जो मेन टक्स आहे तो इथे दहा इंचांवरती येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे मापं जे आहेत ते घ्यायचे आहेत. हे बघा इथे मी अकरा इंचांवरती एक मार्किंग केली, ही अशीच राहून देऊ आपण. आणि इकडनं आपल्याला आपल्या छातीचा दहावा भाग जो आहे तो घ्यायचा आहे. तर दहावा भाग कसा घ्यायचा, आता आपली छाती आहे चाळीस, त्याचा दहावा भाग घ्यायचा आहे म्हणजे कसं सिम्पली आपल्याला एक डॉटमध्ये ठेवून द्यायचं आहे, जास्त वेगळ्या काही करण्याच्या भानगडीमध्ये नाही पडायचं. जर समजा थर्टी एट असेल तर मध्ये फक्त एक डॉट देऊन द्यायचा, म्हणजे तुम्हाला इथून झाला दहावा भाग तुमचा आपोआप इथे निघून येईल. इथेच तीन पॉईंट आठवर म्हणजे पावणे चारवरती तुम्हाला इथे एक असा जो पॉईंट आहे तो द्यायचा आहे. जर तुमचा छत्तीस असेल तर मध्ये एक डॉट देऊन द्यायचा. तुमची जी काही छाती असेल दहावा भाग जर काढायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला इथे डॉट देऊन द्यायचा आहे सिम्पली. तर आता आपला इथे आहे चाळीस, चाळीस आपण दहावा भाग काढला तर आपला येतो फोर. तर अशा प्रकारे इथून जी मी शिलाई मार्च आपलं फ्रंट साईडने जी मी पाव इंच सोडलं होतं तिथून पुढे मी चार इंचांवरती एक मार्किंग जी आहे ना ती करून घेते. हे बघा अशा प्रकारे. आता मला इथे माझा मेन टक्स जो आहे तो मिळालेला आहे. आता आधी मी योगपट्टीची मार्किंग जी आहे ना ती करून घेते. इकडनं मी तीन इंच, हे बघा तीन इंच घेते आणि इकडनं अडीच इंच, इथे मी अडीच इंचांवरती एक मार्किंग करते. सरळ रेषा आपण इथे कापून घ्यायची आहे आणि इकडनं आता हे बघा इकडनं हा दहावा भाग टाकायचा आहे असा आणि इथून आपल्याला योगपट्टीचा शेप जो आहे तो इथे देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे इथे योगपट्टीचा शेप जो आहे तो देऊन झालेला आहे. हे बघा, ते सव्वा तीन इंचांवरती आलेली आहे. आता हा मेन टक्स जो आहे ना इथून आपल्याला हे बघा, आता इथे आपला टक्स जो आहे तो निघालेलाच आहे. इथून एक सरळ मार्किंग करून घ्यायची आणि इथला जो टक्स आहे ना तो आपल्याला पॉईंट सेवन्टी फाईव्ह इतक्या अंतरावर द्यायचा आहे इकडनं, म्हणजे किती आता तो हे बघा इथे म्हणजे हा अर्धा आणि हा पॉईंट सेवन्टी फाईव्ह तितकाच आता इकडे द्यायचा आहे. हे बघा, म्हणजे हा पूर्ण जो टक्स आहे आपला हा दीड इंचाचा बनून इथे तयार होईल आणि इथून पुढे आपल्याला इथे दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे बघा, आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला इथे जोडून घ्यायचे अशा प्रकारे. योगपट्टी आपली ही खालीच राहणार आहे. आता आपण हे पॉईंट जे आहे ते मी जोडून घेते. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता इथला हा जो आपला टक्स आहे ना हा काय करायचा, ही योगपट्टीची जी लाईन आहे तिथून टेप असा फोल्ड करायचा, सिम्पली एक सेंटर काढून घ्यायचा आणि इथून पुढे तुम्हाला दोन इंचांवरती एक टक्स जो आहे त्याची मार्किंग करून घ्यायची आहे आणि साईडने आपल्याला फक्त पाव पाव इंच इतका हा टक्स म्हणजे अर्धा इंचाचा हा टक्स आपल्याला घ्यायचा असतो. हे बघा, आणि इथून आपल्याला असा टक्स आपल्याला असं देऊन घ्यायचा आहे. आता यातील जे अंतर आहे ते चेक करायचं, ते तर अडीच इंच सेम तितकंच अंतर आपल्याला इकडनं आलं पाहिजे, अडीच इंच. हे बघा इथे एक डॉट देऊन घेते आणि आता इकडनं दीड इंच वरती जायचं आहे. दीड इंच इकडनं वरती गेल्यानंतर हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि हा पॉईंट तुम्हाला क्रॉसमध्ये जायचा आहे आणि इकडनं पुन्हा असंच पाव पाव इंच तुमचं शिलाईमध्ये तुम्हाला तो अर्धा इंचाचा टक्स जो आहे तो इथे द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. ओके, आता सेम इथून अडीच इंच मोजायचं, इथे हा राऊंड आला पाहिजे त्या हिशोबाने. हे बघा इथे आला. आता इकडनं पण असाच हा आणि इथे असंच पाव पाव इंच हा टक्स तुम्हाला मोजायचा आहे, म्हणजे हा पूर्ण अर्धा इंचाचा टक्स होईल तो आपण हे बघा अर्धा इंच इकडे वाढवलं आणि अशा प्रकारे हे बघा इथे या सेंटरला डॉट येईल, हे पूर्ण असं चारही बाजूने चारही टक्स जातील अशा प्रकारे. त्यानंतर आता आपण याची कटिंग जी आहे ती आता करून घेऊ. इथे याची संपूर्ण ड्राफ्टिंग झालेली आहे.
आता इथे अशा प्रकारे आपली फ्रंट पार्टची जी संपूर्ण ड्राफ्टिंग आणि कटिंग आहे ती झालेली आहे. हे बघा, आता इथे आपली योगपट्टी जी आहे ना ती आपल्याला एक्स्ट्रा होणार आहे. ती कशी, तर जेव्हा आपण हा टक्स असा मायनस करू ना, हे बघा, आणि ही योगपट्टी जेव्हा अशी ठेवू यावरती, हे बघा अशा प्रकारे ठेवल्यानंतर आपली ही योगपट्टी इतकी आपली एक्स्ट्रा होणार आहे. तर त्याची मी इथे अशी कटिंग करून घेते आणि आता आपल्या इथे झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, इथे जेव्हा आपण कापडावरती याची कटिंग करू तर आपल्याला शिलाईसाठी आपली इथे शिलाई मार्जिन जी आहे ते आपल्याला वाढवून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा इंच आणि यामध्ये अर्धा इंच, तर ते आपण डायरेक्ट आपण कापडावरती जे आहे ते बघणार आहोत. तर हे बघा, इथे आपल्या अशा प्रकारे चाळीस छातीच्या जे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग आहे ती झालेली आहे. हा आपला बॅक पार्ट आहे. आता आपण याचा राहिला आपला शोल्डर उतार जो दिलेला आहे तो कट करायचा. आता आपण तो कट करून घेऊ. बघा अशा प्रकारे इथे हा शोल्डर उतार कट झाला. तर इथे अशा प्रकारे आपल्या इथे आता याची कटिंग जी आहे शोल्डर उताराची ती झालेली आहे. आणि इथे अशा प्रकारे आपलं चाळीस छातीचं किंवा दहाच्या घडीचं blouse, हे बघा चाळीस छातीचं म्हणजे आपलं दहाच्या घडीचं blouse इथे रेडी झालेला आहे. जर यामध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारायचे आहेत आणि तुम्हाला माझी शिकवण्याची जी पद्धत आहे ती कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तुमच्यासाठी अजून असे कोणते व्हिडिओज किंवा कोणत्या टॉपिकवरती मी जे व्हिडिओ आहे तो घेऊन येते तेही तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही जायचं नाही आहे. आणि शेजारी दिलेलं जे बेल I icon आहे तेही तुम्हाला या ठिकाणी प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी जे काही तुमच्यापर्यंत जे नवीन व्हिडिओज अपलोड करेल ना ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील आणि त्याचा तुम्हाला फायदाच होईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तापुरतं इतकंच. धन्यवाद.